कालचा दिवस, अरे बापरे, काय मजेत गेला. सिरियसली, खूपच भारी. झालं काय, काल आमच्या शाळेत ना खजिना शोधाचा खेळ होता. ट्रेझर हंट, तुम्हाला माहिती आहे? म्हणजे बाई एखादी वस्तू कुठेतरी लपवतात आणि ती वस्तू कुठे लपवली आहे याची माहिती वेगवेगळ्या चिठ्ठ्यांमध्ये नेऊन त्या चिठ्ठ्या लपवून ठेवतात. मग आपण एक एक चिठ्ठी हुडकत जायचं आणि फायनली खजिना शोधायचा. काल वर्गात आल्या आल्या बाई म्हणाल्या, चला, सिक्स जणांचे दोन गट करा आणि सेवन जणांचे दोन गट करा. मग त्यांनी खजिना शोधाचे सगळे नियम समजावून सांगितले. आणि खजिना कुठे होता माहितीये? काळुमाच्या आंब्यापासून ते ओढ्यापासच्या वावरापर्यंत, म्हणजे एवढ्या मोठ्या परिसरात कुठेतरी ठेवला होता. एक्साइटमेंट एकदम हाय होतं. बाईंनी सगळ्या संघांना, म्हणजे सगळ्या टीम्सना एक एक चिठ्ठी दिली. पहिली चिठ्ठी सगळ्यांना सारखीच होती. त्यात लिहिलं होतं, रोज सकाळी आपण जातो त्याच जागेजवळची झुडपं. हम्म, रोज सकाळी आपण कुठे जातो? आम्ही सगळे डोकं खाचवत विचार करू लागलो. तेवढ्यात आमच्या टीममधली चिंगी जोरात ओरडली, समजलं! आणि ती सुसाट पळत सुटली. कुठे? थेट संडासजवळ.
आणि हो, तिथल्या झुडपांमध्ये पुढची चिठ्ठी होती. तिने ती वाचली आणि धावत परत आली. खेळाचा एक नियम होता की वाचलेली चिठ्ठी परत तिथेच ठेवायची, म्हणजे बाकीच्या टीम्ससाठी. So fair game. आमचा संघ आता फुल चार्जमध्ये होता. आम्ही शाळेच्या गेट बाहेर आलो तर समोर बोरवाली आजी बसली होती. आम्हाला बघितल्या बघितल्या मला म्हणाली, अगे, शाळा सोडून कुठं चाललंय हे टोळकं? त्यावर आमच्या टीममधला चंब्या काय भारी बोलला. तो म्हणाला, आजी, आज शाळा बाहेरच आहे. आणि आम्ही धूम ठोकली थेट शाळेमागच्या वडाच्या झाडाकडे. पुढची चिठ्ठी नक्कीच तिथे असणार. आम्ही सगळे झाडावर चढायच्या तयारीत होतो, तेवढ्यात चिंगीचे आजोबा म्हणजे आबा कुठून तरी आले आणि ओरडले, ए, तुमची झुंडच्या झुंड झाडावर चढते की काय? लकीली चिठ्ठी वडाच्या झाडाच्या ढोलीतच होती, अगदी हाताच्या अंतरावर, त्यामुळे फार चढावं लागलं नाही. चिठ्ठी वाचली आणि आमची पलटण निघाली. नेक्स्ट लोकेशन काय, तर परत शाळेत, खिचडीच्या खोलीत. आम्ही तांदळाच्या पोथ्यामागे लपवलेली चिठ्ठी वाचत होतो ना, तेव्हा खिडकीतून दिसलं, एक टीम अजून संडासजवळच्या झुडपांकडेच चालली होती. मनातल्या मनात हसू आलं, म्हणजे त्यांना इतक्या उशिरा कळलं.
<laughs> We were ahead. चिठ्ठी वाचून आम्ही वरांड्यातून बाहेर निघालो तर समोर केंद्रप्रमुख दिसले. आम्हाला एवढ्या उत्साहात बघून ते बाईंना म्हणाले, बालचमू एकदम खुशीत दिसतोय. आम्ही फक्त एक स्माईल दिली आणि पुढे पळालो.
गेटमधून बाहेर जातोय तोच समोर सरपंच ताई आल्या. त्या बहुतेक केंद्रप्रमुखांनाच भेटायला आल्या होत्या. त्यांनी पण तोच प्रश्न विचारला, कुठं चाललीये ही टोळी? आम्ही सगळे एका सुरात ओरडलो, आज दोन तास खजिना शोध आहे. आणि निघालो काळूमाच्या आंब्याकडे. We were so close. आम्हाला वाटलं आता खजिना आपलाच. आम्ही आंब्याच्या दिशेने पळतच होतो आणि तेवढ्यात ओढ्यापासच्या वावरातून जोरात आवाज आला, खजिना सापडलास! आम्ही थांबलो. बघतो तर काय, दुसरा एक घोळका म्हणजे दुसरी टीम एक खाऊचा डबा घेऊन येत होती. तोच होता खजिना. आमचा चेहरा थोडासा पडला, पण जस्ट फॉर अ सेकंड, कारण खजिना कुणालाही सापडला तरी खाऊ तर सगळ्यांनाच मिळणार होता. मग आम्ही पण मागे फिरलो आणि धावत शाळेकडे आलो. शेवटी फ्रेंड्ससोबत मिळून खाण्यात जी मजा आहे ना, ती जिंकण्या हरण्यात नाही, खरा ना? What a day it was.